तुम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर की घोडगंगा बंद पाडणाऱ्या आमदार अशोक पवार यांच्याबरोबर? भाजपा उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांचा खासदार अमोल कोल्हे यांना सवाल. तुम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर की घोडगंगा बंद पाडणाऱ्या अशोक पवार यांच्याबरोबर? शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस घोडगंगा सुरू करणाऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या बरोबर की कारखाना बंद पाडणाऱ्यांच्या बरोबर, असा सवाल भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांनी खासदार अमोल रामसिंग कोल्हे यांना विचारला आहे. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात श्री संजय पाचंगे यांनी म्हटले आहे, आपल्या मतदारसंघातील घोडगंगा सहकारी साखर कारखाना दोन हजार तेवीस चोवीस हंगामात बंद ठेवला आहे. दोन हजार चोवीस पंचवीसलाही सुरू करण्यासाठी संचालक मंडळाची कोणतीही तयारी दिसत नाही. आपणा शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी भरपूर भरभरून मतदान केले आहे, परंतु आपण घोडगंगा सहकारी साखर कारखान्याबाबत खोटी व दिशाभूल करणारी वक्तव्य करत असून आमदार अशोक पवार यांची पाठराखण करीत आहात. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला राज्य सर सहकारी बँकेने दोन हजार तेवीस चोवीसचा गळीत हंगाम सुरू करण्यासाठी पूर्व हंगामी कर्ज म्हणून पस्तीस कोटी रुपये दिले आहे. तसेच दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस अखेर कारखान्याकडे दोन लाख एकोणतीस हजार दोनशे दहा क्विंटल साखरेसह एकशे चार कोटी रुपये किमतीचा माल शिल्लक होता. त्याचप्रमाणे नऊ कोटी वीस लाख रुपये बँक ऑफ बडोदा बँकेकडून बेसल डोस म्हणून कर्ज घेतले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.